तेरवाडात बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजनेतून आमदार यड्रावकर यांच्या मार्फत 70 वर्षांनंतर मिळणार अद्ययावत ग्रामपंचायत इमारत, आज शुभारंभ संपन्न. शिरोळ तालुक्यातील तेरवाड ग्रामपंचायतीची स्थापना 1956 साली झाली. गेली 68 वर्षे ग्रामपंचायतीचा कारभार छोट्या इमारतीमधूनच सुरू आहे. दरम्यान सेना भाजप युती सरकारनं सुरू केलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतून आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तेरवाड गावात आता ग्रामपंचायतीची नवीन इमारत उभारली जाणार आहे. ग्रामपंचायतीच्या अद्ययावत नवीन इमारतीसाठी 25 लाख रुपये मंजूर झाले असून या नवीन इमारतीच्या पायाखुदाईचा समारंभ सरपंच हर्षवर्धना भुयेकर यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते संपन्न झाला. शिरोळ तालुक्यातील मंगराया सिद्ध देवस्थानच्या सुजलाम सुफलाम असलेल्या तेरवाड गावाला जवळपास 70 वर्षांनी ग्रामपंचायतीची प्रशस्त इमारत उभारली जाणार आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील कर्तव्यदक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून सेना भाजप युती सरकारनं सुरू केलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतून तेरवाड गावात आता ग्रामपंचायतीची नवीन इमारत ST स्टँडसमोर बांधण्यात येणार आहे. या नवीन इमारतीच्या पायाखुदाईचा समारंभ आज संपन्न झाला. यावेळी सरपंच हर्षवर्धना भुयेकर, आघाडी नेते जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संजय अनुसे, माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जालिंदर सांडगे, माजी सरपंच शशिकला वाडेकर, लक्ष्मीबाई तराळ, सुगंधा वडर, ग्रामपंचायत सदस्य पौर्णिमा गोंधळी, यात्रा कमिटी अध्यक्ष उमेश माळगे, अरुण नल्ला आदींसह नागरिक उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.